यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते ही समाजात म्हण प्रचलित आहे. पण स्त्रीने जर ठरवलं तर चूल मूल हे सर्व ओलांडून ती एक यशस्वी उद्योजिका होऊ शकते. त्याचं स्वतः उदाहरण म्हणजे मी आहे.
सणसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील सौ कल्पना भीमराव धोत्रे या फक्त एक यशस्वी उद्योजिका नाहीत, तर अनेक महिलांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी हे सिद्ध केलंय की जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतंही संकट आपल्याला हरवू शकत नाही.
माझा जन्म लोणावळ्यात झाला. सातवीत असताना माझी आई वडील वारले आणि आठवी पास झाल्यानंतर माझं लग्न झालं. लग्नानंतर परिस्थिती घरची जरा थोडीशी बिकट होती. माझी दोन्ही मुलं मूकबधीर होती आणि मिस्टरांचं जॉब देखील हंगामी म्हणून कारखान्यात होता. त्यानंतर एक CRP आल्या घरी आमच्या, त्यांनी उमेदबद्दल मला माहिती दिली. त्यानंतर आमचा गट स्थापन केला आणि त्यानंतर आम्ही मग व्यवसायासाठी सुरुवात केली. व्यवसायाला सुरुवात केली, माल तयार केला, एका ठिकाणी माल पण नेला तर तिथे तो माल खपला नाही आणि घरी आलो आम्ही. घरी आल्यानंतर तर म्हटले की नाही करू नका तुम्ही, घरी बसा म्हणून, काय चिंत्यांचा तुम्ही व्यवसाय करताय, हे करताय. पण जेव्हा आमचे CRP माझे काही सहकारी ते बोलले नाही आपण थांबायचं नाही, आपण करून दाखवायचं म्हणून. परत आम्ही मग तो माल तयार केला आणि दुसऱ्यांदा आम्ही स्टॉल लावला. त्यावेळेस आमची पहिली विक्री 4000 रुपये झाली. तो आमची पहिली यशाची पायरी होती.
नैसर्गिक आपत्तीने असाच अंधार निर्माण केला, पण त्यांनी हार मानली नाही. तुटलेल्या स्वप्नांना पुन्हा जोडण्यासाठी त्यांनी एक नवा मार्ग निवडला, कापडी बॅग निर्मितीचा.
चांगलं आमचं चाललं होतं व्यवसाय वगैरे. कोरोना आला, मग त्यावेळेस पण आम्ही हरलो नाही. ते झालं ते आम्हाला संकट वाटलं नाही, पण संकट वाटलं जे पूर आला. 5.5 फूट घरात पाणी होतं. नवीन माल मी 2 आठवड्यापूर्वीच आणलेला 3.5 लाखाचा माल होता. सगळा गाळामध्ये स्पंज वगैरे सगळं मशिनरी सगळं फुगून गेल. त्या 15 दिवस माझी चूल देखील पेटली नव्हती घरातली.
महालक्ष्मी सरस कल्पनाताईंच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट. इथेच त्यांना त्यांच्या कामाची खरी ओळख मिळाली. त्यांच्या नाविन्यपूर्ण कापडी बॅग्सना प्रचंड मागणी मिळाली. उमेद अभियानाच्या मदतीने त्यांनी आपल्या व्यवसायाला दिली कायमची गरुड झेप.
15 दिवसच होते महालक्ष्मी सरसला. पीडी मॅडम म्हणल्या तयारी करा तुम्ही महालक्ष्मी सरसला जाण्यासाठी. तो आनंदाचा क्षण खूप होता आमच्यासाठी. सरस केलं वाशीचं, खूप छान सेल झाला. पण आता त्याच्याहून दुप्पट तिपटीने मला ऑर्डर भेटलेली आहे आणि मी आता समाधानी आहे खूप, कारण वर्षभरात आमची 15 ते 16 लाखाची उलाढाल होते. उमेदमुळे माझी आर्थिक परिस्थिती सुधारली आणि घरची परिस्थिती चांगलेपणे सुधारली आणि मी आता स्वतः सक्षम आहे ते उमेदमुळे.